लक्ष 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 लक्ष.
मांधा येथील शेतकऱ्यावर बिबट्याचा हल्ला, शेतकरी गंभीर जखमी. तालुक्यातील उंबरठाण वनपरिक्षेत्रातील मांधा येथील एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केला असून शेतकरी गंभीर जखमी झाला आहे. याबाबत वनपरिक्षेत्र अधिकारी उंबरठाण यांच्याकडून समजलं की सीताराम मल्लू ठाकरे, वय वर्ष 44, राहणार मांथा हा शेतकरी आज दिनांक 18/4/2025 रोजी पहाटे उठून दूध डेअरीत दूध भरण्याकामी गेला होता. तेथून परतल्यानंतर मालकीच्या जमिनीत घराजवळच्या शेतात सकाळी 6 ते 6:30 वाजण्याच्या सुमारास घरकुलाचा पाया खोदकाम करत असताना बिबट्याने अचानक झडप मारत मानेवर, पायावर, डोक्यावर हल्ला चढवला. नखांनी ओरबडून कानाचा व मानेचा चावा घेतला. रक्तस्राव सुरू झाल्याने शेतकरी रक्तबंबाळ झाला. बचावाकरिता आरडाओरडा केल्याने घराशेजारील नातेवाईक लाट्या काट्या घेऊन आल्याने बिबट्याने जंगलाच्या दिशेने धूम ठोकल्याने अनेकांचा जीव भांड्यात पडला. नातेवाईकांनी तात्काळ उपचारासाठी पांगारणे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. तेथे तात्पुरते उपचार झाल्यावर सुरगाणा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. उंबरठाण वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांनी घटनेची तात्काळ दखल घेत रुग्णांची सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात भेट घेत पाहणी केली. पुढील तपास वनविभागाचे अधिकारी करत आहेत.
सकाळी पाय खोदत असताना 6:30 वाजता मी उभा उभा राहून बघत होतो, तेव्हा वाघाने हल्ला केला.
आणि जखमी केलं, जखमी केलं.
जखमी केलं. तर इकडं हाक पडली तेव्हा मी उभा राहून बघत होतो, तेव्हा अचानक वाघाने हल्ला केला.
हल्ला केला.
Nashik Laksh News bureau report, Nashik.